नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याची तयारी केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तात्काळ तुम्हाला काही कामे पूर्ण करण्यासाठी सांगण्यात आलेले आहे, जी तयारी सुरू करण्यात आलेली आहे. काय अपडेट केंद्र सरकारच्या माध्यमातून अठराव्या हप्त्या संदर्भात देण्यात आलेला आहे, ती पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो सतरावा हप्ता आहे तो जून दोन हजार चोवीस मध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आला होता आणि आता या सतराव्या हप्त्याला जवळपास चार महिने पूर्ण होत आहेत. ते चार महिने म्हणजे ऑक्टोबरच्या अठरा तारखेला चार महिने पूर्ण होतील. तर आता येणारा जो हप्ता आहे अठरावा हप्ता ऑक्टोबर महिन्यामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाऊ शकतं. याबद्दलची जी काही माहिती आहे पीएम किसान योजनेची जे काही अधिकृत ट्विटर हँडल आहे त्या ट्विटर हँडल पेज वरती अपलोड करण्यात आलेले आहे. या ठिकाणी पाहू शकता, पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला तीन कामे पूर्ण करायची आहेत. कोणकोणते तीन कामे पूर्ण करायची आहेत या संदर्भातील माहिती समजून घेऊया. सर्वप्रथम तुम्हाला ई केवायसी कंप्लीट करायची आहे. त्यानंतर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जो काही लँड सीडिंगचा प्रॉब्लेम आहे तो लँड सीडिंगचा प्रॉब्लेम तुम्हाला ओके करून घ्यायचा आहे. जर शेतीच्या अभावी तुम्हाला हप्ते मिळत नसतील, लँड सीडिंग जर नो असेल तर लवकरात लवकर कृषी कार्यालयामध्ये जाऊन लँड सीडिंगचा प्रॉब्लेम तुम्ही ओके करून घेऊ शकता, म्हणजेच येस करून घेऊ शकता. जर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक नसेल तर लवकरात लवकर बँकेमध्ये जाऊन तुमच्या बँक खात्याला आधार लिंक म्हणजेच D B T N P C I link करून घ्या. आधार लिंक केल्यानंतर आधार सीडिंग देखील येस होऊन जाईल. त्यानंतर ज्या ज्या लाभार्थ्यांनी ई केवायसी आतापर्यंत केलेली नाही अशा पात्र लाभार्थ्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या, कारण अठराव्या हप्त्याची तयारी आता केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. जर अठराव्या हप्त्याची तयारी सुरू झाल्यानंतर या पेजवरती अपडेट देण्यात आलेले आहे, यासाठी लवकरात लवकर हे तीन कामे तुमचे जर पूर्ण नसतील तर तात्काळ तीन कामे पूर्ण करून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण हा अपडेट आहे. अठरा ऑक्टोबरला चार महिने पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याला पूर्ण होणार आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यामध्ये अठरावा हप्ता कधी पण वितरित होऊ शकतो. गांधी जयंती दोन ऑक्टोबरला आहे, दोन ऑक्टोबरला सुद्धा हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. आतापर्यंत तरी माहिती देण्यात आलेली नाही. जेव्हा याविषयी केंद्र सरकारच्या माध्यमातून अपडेट येईल त्यावेळी आपण आपल्या चॅनलवरती याविषयी नक्की अपडेट घेणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.